नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सत्र एकोणीसच्या भाग तीन मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि तुम्ही पराग तांदळेजींना ओळखताच, आपण त्यांचंही स्वागत करूया.
Thank you madam.
तर आधीच्या दोन भागांमध्ये आपण विचारांची एकता आणि आणखीन उच्च स्तरावर असलेली एकता म्हणजेच कृतीची एकता यावर चर्चा सुरू केली आहे. कृतीच्या ऐक्याची चर्चा करण्यापूर्वी आपण एकतेशी संबंधित काही विचारांवर चर्चा करायला सुरुवात केली आहे. आपण आत्तापर्यंत दोन विधानांवर चर्चा केली. I am sure तुम्हाला आठवत आहे ती विधानं कुठली आहेत. आता आपण पुढील छोट्या विधानांकडे जाऊया. तर इथे असं म्हटलेलं आहे की टीका आणि पाठीमागे बोलणे हे एकत्रित कृतीचे सर्वात मोठे शत्रू आहेत. मला आशा आहे की आपल्या सर्वांना टीका म्हणजे काय हे माहिती आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की पाठीमागे बोलणे म्हणजे काय, आणि विशेषतः जेव्हा आपण आपल्या ओळख नसलेल्या एखाद्या व्यक्तीबद्दल बिनधास्तपणे बोलत असतो ना, आणि तेव्हा ज्या व्यक्तीशी आपण बोलत असतो त्या व्यक्तीच्या मनामध्ये उपस्थित नसलेल्या व्यक्तीबद्दल आपण एक प्रकारचा गोंधळ निर्माण करत असतो. खरं कारण काहीच नसतं. आणि दुसरं म्हणजे आपण ज्या व्यक्तीबद्दल बोलत आहोत त्याला किंवा तिला तिच्या अनुपस्थितीमध्ये स्वतःबद्दल काय बोललं जात आहे हे जर समजलं तर कल्पना करा की काय होईल. किती दुर्दैवी परिस्थिती आणि गंभीर परिस्थिती सुद्धा निर्माण होऊ शकते. त्यामुळे टीका आणि पाठीमागे बोलणे हे एकत्रित कृतीचे शत्रू का आहेत, आता याबद्दल तुमच्या अध्ययन जोडीदाराशी तुम्हाला चर्चा करायची आहे. मला खात्री आहे की तुम्ही त्यावर अर्धा तास चर्चा करू शकता, कदाचित त्यापेक्षा जास्त पण. पण आपण आपली चर्चा तीन चार मिनिटांपुरतीच मर्यादित ठेवूया आणि मग आपण परत येऊ आणि ही जी चर्चा आहे ते पुढे घेऊन जाऊया. तर टीका आणि पाठीमागे बोलणे हे एकत्रित कृतीचे शत्रू का आहेत? Great, wonderful. तुम्ही हे लिहिलेले असतील तुमचे मुद्दे. मग पाठीमागे बोलणे हे एका वाळवीसारखं असतं, टीका करणं हे पण तसंच. खरोखरच आतून अतिशय मजबूत असलेली एखादी गोष्ट किंवा रचना ते खाऊन टाकू शकतं. आणि मग ती रचना कोणती संस्था असो, एखादा प्रकल्प असो, एखादा गट असो, एक कुटुंब, काहीही असू शकते, एक व्यक्ती असू शकते, ते आतल्या आतच कोसळून जाऊ शकतात. त्यामुळे टीका किंवा निंदा सुरू झाली तर संरचना कोलमडणार हे नक्की आहे. तर परागजी, मी तुम्हाला विचारू इच्छिते की ह्या गंभीर बाबीबद्दल तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुमची मतं काय आहेत ते आम्हाला सांगणार का प्लीज?
निश्चितच मॅडम. तर नक्कीच चर्चा केल्यानंतर असं वाटतं की टीका आणि पाठीमागे बोलणे कोणत्याही एकत्रित कृतीचे सामंजस्य टिकवण्यासाठी आणि त्या कृतीच्या यशस्वीतेसाठी एक भयंकर विरोधक म्हणून काम करत असतात.
हं, हं. हं, हं.
की जेव्हा व्यक्ती सतत टीकेच्या चक्रात गुंततात किंवा टीका करण्यामध्ये वेळ दवडतात, तेव्हा ते सामूहिक प्रयत्नांमध्ये एक प्रकारची शंका आणि मतभेदांची बीजे पेरत असतात.
हं, हं. बरोबर. हं, हं. वा, खरंच आहे.
त्यामुळे एकत्रितपणे जी कृती करायची असते त्यावेळेस एकात्मतेची जी भावना आहे ती वाढवण्याऐवजी अविश्वास, वैमनस्य असे वातावरण ते निर्माण करत असतात.
हं, हं.
आणि त्यामुळे काय होतं बरं, संपूर्ण गटाच्या प्रगती आणि सहकार्याला अडथळा निर्माण करतात ते.
बरोबर आहे. खरंच आहे, खरंच आहे.
त्यामुळे टीका करणे आणि पाठीमागे बोलणे यांचा एक हा एक घातक परिणाम आहे.
हं, हं.
आजकाल तुम्ही कदाचित बघितलेलं असेल की लोकांना निरोगी टीकाबद्दल बोलताना ऐकलं असेल की healthy criticism, they use the word.
बरोबर. right.
तर चला न निरोगी टीका करूयात, परंतु बहुतेक मानसशास्त्रज्ञांनीही मान्य केलेलं आहे की टीका केल्यामुळे लोकांचे वर्तन हे बदलू नाही शकत.
हं, हं. खरंच आहे, खरंच.
त्याऐवजी ती टीका केलेल्या व्यक्तीच्या मनात राग आणि एक बचावात्मक अभिवृत्ती निर्माण करत असतात.
बरोबर आहे.
त्याचप्रमाणे पाठीमागे बोलणे हा एक या कृतीचा पाया खराब करत असते.
हं, हं. खरंच आहे.
त्यामुळे खोट्या गप्पांमध्ये गुंतल्यामुळे आणि अफवा पसरवण्याचे जे विश्वास कमी होतो आणि नातेसंबंधामध्ये तडा जातो. त्यामुळे यामुळे गुप्तता, अविश्वासपणा आणि एकता आणि समान या हेतूचे सार कामी कमी करणारी जी संस्कृती आहे ती वाढते.
नक्कीच, नक्कीच. हं, हं. हं, हं.
हातातील मोठ्या मिशनपासून लक्ष विचलित करते आणि विभाजनाचे वातावरण हे निर्माण करत असते, ज्यामुळे अर्थपूर्ण प्रगती साध्य करणे हे जवळजवळ अशक्य होऊन जातं.
बरोबर. बरोबर. हं. खरंच आहे. तुम्ही खूप छान पद्धतीने आता एक्सप्लेन केलेलं आहे की खरंच नक्की काय गोष्टी घडतात. त्यामुळे आपल्याकडे पाठीमागे बोलणे यावर एक व्हिडिओ आहे, बहाई अकॅडमीने तो तयार केलेला आहे, ज्याची लिंक विद्यार्थ्यांसोबत आता शेअर केली जाणार आहे. त्यामुळे पाठीमागे बोलू नये यावर हा व्हिडिओ आहे. हा एक अतिशय विचार करायला लावणारा व्हिडिओ आहे. तो एकत्रितपणे आपण हा व्हिडिओ बघूया आणि त्यानंतर आपली जी चर्चा आहे ती पुढे चालू ठेवूया.
चालू ठेवूया.
My family, my fortress, a no backbiting zone. What happens to you when someone speaks in your presence ill of somebody who is absent? And how do you feel when someone speaks ill of you to others in your absence? What is backbiting? It is to say mean or spiteful things about a person who is not present.
And what is gossiping? Gossiping means revealing personal or sensational facts about others.
The two worst human qualities. Some people backbite in the public, such as political candidates who say bad things about the character of their opponents to defeat them. Some do it privately and say, I tell you this because I love you. I'm worried about you. I want to tell you for your good. What I say is the truth. I will tell to himself too. Some do it because they think it is freedom of expression. And some people do it habitually without realizing what they are doing. Some do it indirectly, some do it directly. Some do it verbally, some do it with body language and gestures. Some people use sarcasm as a verbal weapon when they feel angry, distressful, or frustrated, but they don't have the courage to speak directly. Sarcasm is a sharp, bitter, or cutting expression or remark, a bitter taunt. Most noticeable in a spoken word, sarcasm is mainly distinguished by the inflection with which it is spoken and is largely context-oriented. And some do it with their facial expressions and body language.
Does each face say something without using any word? What about these faces? What's the outcome of backbiting and gossiping? Dampening the zeal of others and making them indifferent? Creating division, disunity, and causing withdrawal? Planting the seed of prejudice against someone so the truth cannot be seen? And indeed, destroying one's image, no matter what outstanding qualities he may have. Can one avoid this deadly habit?
Yes. Whenever you recognize the fault of someone, think of and ask yourself, what are my imperfections? And try to remove them. Do this whenever others test you through their words or deeds. Thus, you will grow and become more perfect. You will overcome self. You will not even have time to think of the faults of others. Secondly, Don't try to search out the faults and shortcomings of others. Instead, whenever unwillingly their faults come to your attention, think and ask yourself, what are the good qualities the person has? Search them out enthusiastically. One day the Lord, accompanied by his apostles, passed by the corpse of a dead animal. One of them said, "How putrid has this animal become?" The other exclaimed, "How it is deformed!" And the third carried out, "What a stench! How cadaverous looking!" But His Holiness said, "Look at its teeth, how white they are."
Consider that he did not look at all at the defects of that animal. Instead, he searched well until he found the beautiful white teeth. He observed only the whiteness of the teeth and overlooked entirely the deformity of the body, the dissolution of its organs, and the bad odor.
This is the attribute and the conduct we should attain. We will then become free from the virus of backbiting and gossiping. Otherwise, our own faults will be exposed.
If we show love, patience, and understanding of the weakness of others, if we seek to never criticize but rather encourage, others will do likewise.
Self-assessment. If anybody speaks ill of someone who is absent, what will I do? Support him and add to the fire. Smile and nod my head in agreement. Remain silent. Change the topic. Speak in praise of the good qualities of the person about whom ill is being said. Run away. The best option. Let us consider this statement. If any individual should speak ill of one who is absent, his hearers must in a spiritual and friendly manner stop him and say in effect, would this detraction serve any useful purpose?
Would it please the Lord? Would it add to anyone's honor or be of any possible benefit to any person?
No, never. On the contrary, it would make the dust to settle so thickly on the heart that ears would hear no more, and the eyes would no longer behold the light of truth.
All said so far apply to both face-to-face and virtual situations, be it Facebook, WhatsApp, Twitter, Instagram, email, or any other platform for interaction.
And if the elders at home engage in backbiting and gossiping, what will be the effect on the children? What habits will they form? And what will happen to the healthy and positive home environment?
So, let us declare one and all, our home is a no backbiting zone. Our home is a no gossiping zone.
तर आता एकता आणि विविधतेचे वातावरण निर्माण करण्याच्या संदर्भात आपण इथे एका शेवटच्या विधानावर चर्चा करणार आहोत, ती म्हणजे एकता निर्माण करणाऱ्याचा सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे नम्रता.
नम्रता.
दुसरा गुण म्हणजे निस्वार्थीपणा आणि आणखीन एक गुण आहे तो म्हणजे हेतूची शुद्धता. जर तुम्हाला एकतेचा निर्माता म्हणजेच एकतेचा पाईक व्हायचं असेल तर आपल्या सर्वांना ह्याची गरज आहे. या तिन्ही गुणांची आपल्याला गरज आहे.
गरज आहे.
मग नम्रता कशासाठी? कारण एकता निर्माण करणारे म्हणून आपलं पतन कधी सुरू होईल? जेव्हा आपल्याला एकतेचे वातावरण निर्माण करण्याच्या आपल्या क्षमतेचा अभिमान वाटायला लागेल. म्हणजे आपण नम्रता सोडून देऊ, म्हणजे आपलं पतन सुरू झालं. म्हणून जेव्हा आपल्याला गर्व होतो की होय मी एकता निर्माण करू शकतो, तेव्हा मी एकदम आपण हळूहळू हळू खाली पडायला सुरुवात आपली होते आणि शेवटी मी अक्षरशः खाली पूर्णपणे जमीनदोस्त होतो.
सुरुवात होते.
त्यामुळे माझी सक्षमता खरोखरच कमी होते. मग निस्वार्थीपणाची का गरज आहे असा जर आपण विचार केला, कारण अन्यथा जर तुम्ही निस्वार्थी नसाल तर एकतेच्या मार्गात आपल्याला झालेल्या जखमा आपण सहन करू शकणार नाही. आपल्याशी कोणीतरी निर्दयपणे बोलेल किंवा इतरांचे कठोर शब्द स्वीकारण्यास, कारण कोणाला तरी आपल्याबद्दल हेवा वाटेल, मत्सर वाटेल किंवा काहीतरी त्यांना बोलावंसं वाटेल, आपल्याकडे दुर्लक्ष केले जाण्याचा आणि बऱ्याच अशा गोष्टींसाठी आपण तयार असले पाहिजे. आणि जर आपण निस्वार्थी असलो तर त्याचा आपल्यावर काहीही परिणाम होणार नाही, कारण मी मनाने तिथे नसतो. म्हणजे काय, बाण येतो आणि जातो पण मला मात्र लागत नाही, कारण मला काही फरक पडत नाही.
पण जर मी, कारण मी निस्वार्थी आहे, माझा काहीच हेतू चुकीचा नाहीये, पण जर मी स्वार्थी असलो तर बाण बरोबर माझ्याकडे येतो आणि मला लागतो.
हेतू चुकीचा नाही. <laughs>
त्यामुळे माझ्यावरील अशा प्रकारच्या नकारात्मक हल्ल्यांमुळे मला त्रास होऊ नये यासाठी सर्वोत्तम मार्ग म्हणजे मी निस्वार्थी असायला पाहिजे. आणि मग आपण जे म्हटलं की हेतूची शुद्धता, म्हणजे हे शब्दच किती सुंदर आहेत, हेतूची शुद्धता, याचा अर्थ खरोखर आपले विचार शुद्ध असले पाहिजेत, नाहीतर मग चिरस्थायी ऐक्य म्हणजे जे न तुटणारं ऐक्य आहे ते निर्माण करण्याचे आपले प्रयत्न कधीही यशस्वी होणार नाही.
खूप सुंदर. सुंदर, अगदी बरोबर. शुद्धता.
जोपर्यंत आपण सर्वोच्च विचारांनी प्रेरित होत नाही आणि वैयक्तिक लाभाच्या आणि स्व अपेक्षेपासून मुक्त होत नाही तोपर्यंत हे आपण शक्य आपल्यामधनं होणार नाही.
होणार नाही.
त्यामुळे या विधानावरती बरीच चर्चा होऊ शकते. आता इथे चर्चा करण्यासाठी आपण चार मिनिटांचा वेळ घ्यायचा आहे, तुमचा निष्कर्ष लिहायचा आहे आणि मग आपण परत येणार आहोत. तर आता या युनिटचे हे अंतिम विधान होते. सो परागजी, मी तुम्हाला विनंती करते, आपण चर्चा केलेल्या या गुणांबद्दल तुम्ही तुमचे विचार मत म्हणजे मांडू शकतात का? तुमचे विचार काय आहेत?
नक्कीच मॅडम. तर एकतेचा निर्माता म्हणून आपण निस्वार्थतेच्या आध्यात्मिक गुण गुणवत्तेची किंवा गुणाचीही जोपासना केली पाहिजे की हे, आणि हे खरोखरच मॅडम महत्त्वाचं आहे, कारण खरोखर एकतेचा मार्ग हा इतका सोपा नाही आहे.
नक्कीच.
<laughs> आणि ह्या मार्गावरती अनेक अशी अडथळे असतात, आव्हाने येत असतात आणि असे बरेच लोक असतात की ज्यांचा हेतू हा कदाचित स्वार्थी हेतू असतो आणि आपल्या स्वतःच्या इच्छांसाठी ते चांगल्या कामाला देखील विरोध करत असतात आणि हे अगदी खरं आहे.
<laughs> हो हो, नक्कीच नक्कीच.
परंतु निस्वार्थतेचा जो दर्जा आहे तो आपल्या इतरांच्या बोलण्यातून आणि कृतीतून झालेल्या घावापासून आपल्याला मुक्ती देईल तो.
हो,
तर आपल्या मनात एकतेचा जो शुद्ध हेतू असेल, एकदा आपला हेतू शुद्ध झाला, आपण लोकांना एकत्र येण्यास आणि एकमेकांशी संघर्ष करू नये यासाठी मग मदत करू शकतो.
खरंच खरंच. हो हो, नक्कीच नक्कीच.
आणि कोणत्याही अडथळ्याविना अडथळ्याशिवाय आपण सरळ मार्ग हा पाहू शकतो. त्यामुळे ज्यावेळेस आपण एकत्रित कृती करायची असेल, एकत्रित कार्य करायचे असेल, त्यावेळेस तत्वे आणि सत्याचा प्रकाश आपल्या शब्दात, विचारात आणि कृतीमध्ये चमकत असतो.
वा, खूपच छान.
तर या परिच्छेदेमध्ये नमूद केल्याप्रमाणे आपल्या जीवनात सर्वोच्च आदर्श असणे आवश्यक आहे.
हम्म हम्म.
आपण एकतेचा निर्माता आहोत असे म्हणून विविधतेचा विविधतेला नाकारू नाही शकत, कारण की आपण अगोदरच चर्चा केली एकता आणि विविधतामध्ये काय संबंध आहे, एकच आहे ते.
नक्कीच नाही. <laughs> ते एकच आहे दोन्ही गोष्टी, खरंच आहे.
आपल्या कामांसाठी इतर लोक आपल्याला करत असलेल्या स्तुतीपासून आपण आपले मन थोडेसे वेगळे ठेवले पाहिजे. मी तर म्हणेन की सावध राहिले पाहिजे, नाहीतर आपल्यामध्ये अहंकारी वृत्तीही निर्माण होऊ शकते आणि आपण ऐक्य निर्माण करण्याच्या आपल्या मुख्य उद्देशापासून दूर जाऊ शकतो.
बरोबर. हो, नक्कीच नक्कीच, खरंच. आणि मग तुम्हाला असं थोडंसं वाटतंय का की आपण अजिबातच कौतुकाची अपेक्षा ठेवायचीच नाही, असं आहे का?
वेल, अशी अपेक्षा अजिबात बरोबर नाही.
बरं.
मला असं वाटतं की जरी तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये किंवा समवयस्करांमध्ये, त्यासोबत तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी, समाजात ज्यावेळेस तुम्ही एकता निर्माण करण्याचा प्रयत्न ज्यावेळेस करत असतात, तरीही समाजात मोठ्या प्रमाणावर आपण नम्रता, आपण अगोदर नमूद केल्याप्रमाणे, त्यानंतर निस्वार्थीपणा, हेतूची शुद्धता व गु या गुणवत्तेचे आपण पालनपोषण आणि सदैव सराव केला पाहिजे आणि तरच आपण एकता निर्माण करणारे म्हणून यशस्वी होऊ शकतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. खरंच तुम्ही स्पष्ट केलेले हे जे तीन गुण होते ते खरोखरच अप्रतिम आहेत. पण असं झालेलं आपल्याला आजूबाजूला फारसं दिसून येत नाही, गोष्टी थोड्याशा विपरीत घडत असतात. म्हणून आपण एकतेचे निर्माते होण्यासाठी आपल्यामध्ये हे गुण वाढवले पाहिजेत, विकसित केले पाहिजेत. अन्यथा आपण फक्त एकतेची प्रशंसा करणार आहे की हो एकता हवी आहे, पण प्रत्यक्षात मात्र आपल्याला साध्य करता येणार नाही. त्यामुळे एकता निर्माण करण्यासाठी आपल्याला नुसतीच कौशल्ये आचरणात आणण्याची गरज नाही, तर खरेच आपले व्यक्तिमत्व असे असले पाहिजे की आपण एकता निर्माण करण्यामध्ये यशस्वी होऊ शकू.
अगदी बरोबर.
आणि हे काही फार कठीण नाही आहे. धडपड नक्कीच करावी लागतील, परिश्रम घ्यावे लागतील, पण त्या दिशेने काम करावं लागणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. सो धन्यवाद, तुम्ही खूप छान इथे विचार मांडलेले आहेत. तर मित्रमैत्रिणींनो, हे सत्र संपवण्यापूर्वी तुम्हाला एक स्वाध्याय पूर्ण करायचा आहे, त्याबाबत माहिती देते. तुम्ही तुमच्या अध्ययन जोडीदारासोबत सल्ला मसलत करून काही उदाहरणं लिहायची आहेत जी तुम्ही निसर्गातून बघू शकता. ओके, खूप इंटरेस्टिंग आहे. निसर्गाचं आता तुम्हाला निरीक्षण करायचं आहे जिथे तुम्हाला सहकार्य, परस्पर संबंध आणि सुसंवाद तुम्हाला दिसू शकतो जो निसर्गात अस्तित्वात आहे. आणि नंतर किमान अशी पाच उदाहरणं तुम्हाला लिहायची आहेत आणि तुमच्या एल एम एस वरती सबमिट करायची आहेत. त्यानंतर दुसरा एक स्वाध्याय आहे जे तुमचं प्रात्यक्षिक आहे, ज्याचं नाव आहे विशेषणाचा खेळ. हा परत एक कोऑपरेटिव्ह लर्निंग गेम आहे. तुम्ही हा गेम तुमच्या कुटुंबातील सदस्यांसह किंवा मित्रांसह खेळू शकता. या खेळाचा उद्देश आहे की प्रत्येक सदस्यामध्ये एक चांगली गुणवत्ता जोडून आणि त्यांचा जो काही एक गुण आहे चांगला तो लक्षात ठेवून गट सदस्यांमध्ये एकता वाढवणं. ऑफकोर्स तुम्हाला एक विद्यार्थ्यांच्या गटाने खेळलेला हा जो विशेषणाचा खेळ आहे त्याचा व्हिडिओ तुम्ही आता पाहणार आहात आणि मग त्यानंतर हे सत्र इथे संपणार आहे. Great, wonderful. त्यामुळे खेळ कसा खेळायचा आहे हे तुम्हाला शिकायला मिळालं आहे. इथे प्रक्रिया स्पष्ट केलेली आहे आणि मग आता तुम्ही हा खेळ तुमच्या मित्रांसोबत किंवा कुटुंबातील सदस्यांसह खेळू शकता. मग प्रात्यक्षिक दोन आहे हे हेतूशी सुसंगत आहे.
तुम्हाला आठवत असेल की ज्यांना शाळा स्थापन करायची आहे किंवा तुम्हाला माहिती आहे की बाजार संस्था आणि इतर विविध गटांच्या हेतूची एकता साधण्यासाठी आपण चर्चा केलेली होती. तर आता तुम्ही काही विद्यार्थ्यांची चर्चा करणार आहात जे एकत्र अभ्यास करण्यासाठी एक गट तयार करतात. ओके, ते उदाहरण आठवत असेल तुम्हाला. आता एकत्र आलेल्या या विद्यार्थ्यांच्या मनात वेगवेगळे हेतू असू शकतात, त्यामुळे या गटातील प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कोणता हेतू आहे किंवा जे काही तुम्हाला असं वाटतं की त्यांच्या मनामध्ये हे हेतू आहेत तर ते लिहून ठेवा. सुरुवातीला हेतू खूप वैविध्यपूर्ण असू शकतात, ते सर्व खरोखर एकमेकाशी सुसंगत व्हावेत यासाठी मग तुम्ही काय करावं ह्याच्यावरती त्यांना विचार करायचा आहे. उदाहरणार्थ कोणीतरी म्हणेल की त्याला त्याचे ज्ञान वाढवायचे आहे आणि इतर व्यक्तीचं उद्दिष्ट असेल असं असू शकतं की त्याला विद्यार्थ्यांनी घेतलेल्या नोट्सचा अधिक फायदा करून घ्यायचा आहे. अशी वेगवेगळे हेतू जे आहेत ते त्यांच्या मनात असू शकतात. तर त्यामुळे त्यांच्या मनात असलेले हेतू आणि उद्दिष्टे ह्यांच्यात संघर्ष आणि तणाव होण्याची शक्यता इथे असते. मग हे हेतू आणि उद्दिष्टे एकमेकांशी कशी सुसंगत होतील आणि त्यापैकी काही काढून टाकणं कसं गरजेचं असू शकेल ह्याच्यावरती सुद्धा तुम्ही विचार करू शकता, जेणेकरून हा गट एकत्रितपणे अभ्यास करू शकेल.
करू शकतो.
मग यावरही तुम्ही चर्चा करायची आहे. किंवा तुमच्याकडे या प्रात्यक्षिक दोन साठी दुसरा एक पर्याय आहे, तो म्हणजे तुम्ही पाठीमागे बोलण्यास मना असलेले क्षेत्र हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एक पोस्टर तयार करायचा आहे, जे तुम्ही घरी किंवा तुमच्या कॉलेजमध्ये किंवा तुम्हाला जिथे प्रदर्शित करायचं आहे तिथे तुम्ही करू शकता. डिजिटल पण पोस्टर तयार करू शकता. आणि त्यामध्ये काय करायचं आहे की जे महत्त्वाचे मुद्दे होते ते तुम्ही तिथे मांडायचे आहे. तर धडा सहा आणि सत्र एकोणीस मध्ये तुमच्यासोबत राहून अत्यंत आनंद झालेला आहे. हे सत्र इथे संपलेलं आहे. धन्यवाद.